राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार प्रस्थापित झालं असून देवेंद्र फडणवीस यांनी एका भव्य सोहळ्यात मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानं याबद्दल नाशिकमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. या पार्श्वभूमीवर अशोकस्तंभ मित्रमंडळातर्फे शपथविधी सोहळ्याचे थेट प्रसारण करण्यात आले होते. भाजप सरचिटणीस सचिन मोरे, अशोकस्तंभ मित्रमंडळाचे समीर व्यवहारे, वैभव वीर, हर्षल फड, शेखर फरताळे आदींनी ढोलताशांच्या गजरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवडीचं स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र शासनाच्या राज्य शिष्टाचार विभागाच्या वतीने मी मानसी सोनटक्के पुन्हा एकदा स्वागत. जय श्रीराम. साधू संतांची देखील भूमी आहे. तोच दिवाळी दसरा अशी आपल्याकडे एक म्हण आहे. आज देशाच्या विविध भागातून ज्येष्ठ श्रीयुत राजनाथ सिंगजी, माननीय केंद्रीय रक्षा मंत्री, केंद्रीय गृहमंत्री श्रीयुत चंद्रबाबू नायडूजी, माननीय मुख्यमंत्री आमप्रकाश, केंद्रीय मंत्री रस्ते वाहतूक तथा राजमार्ग श्रीयुत हरिभाऊ बागडेजी.
बुद्धीने पार पाडीन आणि संविधान. देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
तर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्य पवार हे घेणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आहे.
सचिन मोरे यांनी या प्रसंगाबद्दल मनोगत व्यक्त करताना यापुढे राज्यात नेटके प्रशासन मिळून राज्य समृद्ध होईल अशा भावना व्यक्त केली.
बोलू का? आज महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर महायुतीला जे घवघवीत यश महाराष्ट्रातल्या नागरिकांनी दिलं आहे त्याबद्दल त्यांचे आभार. आज आम्हाला खूप आनंद होतो आहे की आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे आज शपथ ग्रहण करत आहेत. देशाचे विश्वगुरू माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतो आहे, त्याचा आज आम्हाला खूप आनंद होत आहे. आता असं झालं आहे की स्वर्गामध्ये इंद्र, केंद्रामध्ये नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र ही जी परिस्थिती होती याआधी ती आज पूर्णत्वास गेलेली आहे आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आज महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते किंवा सामान्य जनमानस असेल, त्यांना प्रत्येकाला आज जो आनंद आहे का परत एकदा महायुतीकडून देवेंद्र फडणवीस सारखा चांगला नेता हा शपथ घेऊन चांगलं कार्य करेल आणि पुढच्या 5 वर्षात महाराष्ट्राला चांगल्या पातळीवर नेऊन ठेवेल, हा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. आम्ही त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आम्ही अशोकस्तंभ मित्रमंडळ असेल, भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता कामगार आघाडी असेल, ASMM group असेल, यांच्या वतीने आज अशोकस्तंभ या ठिकाणी 1000 लाडूंचे वाटप ठेवले आहे. त्याचप्रमाणे ढोल ताशांचा गजर भगवा उधळणार आहे. आज जो आमचा आनंद आहे तो आज आम्ही या ठिकाणी साजरा करून व्यक्त करणार आहोत.
यावेळी अशोकस्तंभ मित्रमंडळातर्फे 1000 लाडूंचं वाटप करण्यात आलं. शपथविधी सोहळ्याचे थेट प्रक्षेपण असल्यानं असंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी भाजपचे झेंडे फडकवून फटाक्यांची आतिषबाजी केली. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी शपथ घेतली होती, त्यांचंही अशोकस्तंभ मित्रमंडळातर्फे स्वागत करण्यात आलं. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.